खरं म्हणजे मला शरदचंद्र पवार असतील किंवा काँग्रेस पक्ष असेल, त्यांचे नेते असतील, उद्धवजी ठाकरे असतील, या मंडळींना मला एक प्रश्न विचारायला वाटतो की महिलांच्या कल्याणासाठी तुम्ही कधी कोणता क्रांतिकारक निर्णय घेतला का? जो निर्णय काल महाराष्ट्र सरकारनं घेतला आणि लाडकी बहीण म्हणून प्रत्येक महिलांना 1500 रुपये देण्याचा निर्णय घेतला, साधारणतः 21 ते 65 वयोगटातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या, किती क्रांतिकारक निर्णय हा. असा निर्णय खऱ्या अर्थाने महिलांच्या कल्याणासाठी आहे, त्यांना सक्षम बनवणारा आहे. आणि एवढा निर्णय अनेक वर्ष पवारसाहेब तुम्ही सत्तेत होतात, कधी घेतला का? त्याचे दूरगामी तुम्हाला कधी दिसलं का? आणि म्हणून तुम्ही अर्थसंकल्पावर टीका करता, तुम्हाला नैतिकदृष्ट्या अधिकारच नाही. हा निर्णय महिलांच्यासाठी आम्ही घेतल्यामुळं त्यांच्या आरोग्याचे निर्णय घेतले, पोषण आहाराचे निर्णय घेतले, म्हणून महिलांच्या क्रांतिकारक निर्णयाचं सर्वत्र स्वागत होतंय. 10 वर्षात देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी या देशातील महिलांना राजकारण असेल, आर्थिकदृष्ट्या असेल, विकासाच्या प्रवाहात आणण्याचं काम केलेलं आहे. काँग्रेसवाल्यांना कधीच केलं नाही आणि शरद पवारांनी कधीच महिलांच्या दृष्टीने महत्त्वाचं पाऊल उचललेलं नाही, हे मात्र नक्की.